चित्रपटामध्ये आमच्या स्वाती मॅडम आहेत. आणि आता मी आपल्यासमोर या चित्रपटातलं एक कॅरेक्टर सादर करतोय, विचारे.
कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही, नाही कोणी माथी फिरू अंधभक्त, नाही कोणी दंगल करणारा गुंड. मी एक निस्सीम राम भक्त आहे. राम हा माझा विचार आहे, राम हा माझा आदर्श आहे. रामासाठीच मी कारसेवक झालो आणि ती बाबरी मशीद उद्ध्वस्त करायला जीवाची पर्वा न करता त्या घुमटावर चढलो. तीस वर्षाच्या प्रतीक्षेत फक्त एकच स्वप्न होतं, ayodhyeत भव्य राम मंदिर व्हावं. रामाच्या विटांनी रचलेलं ते भव्य मंदिर बघितलं आणि माझे डोळे भरून आले. पण आज त्याच डोळ्यांसमोर जर माझं स्वप्न कोणी उद्ध्वस्त करायला निघालंय तर मी मरायला तयार आहे, कोणाला मारायलाही तयार आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
मिशन सैनिकाचं असतं, मिशन अतिरेक्यांचं असतं, मग शिक्षकाचं मिशन का नसावं? सर, श्रीराम मंदिराच्या संघर्षाबद्दल जेव्हापासून मला समजू लागलं ना, तेव्हापासून माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आणि मग त्या संदर्भात मी संशोधन सुरू केलं, अनेक पुस्तकं वाचली. मी स्वतः दोन तीन वेळा ayodhyaला जाऊन आलो आणि याच्या मागचं सत्य काय असेल हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला. जो राम ayodhyaचा आदर्श आहे त्याच्या जन्मभूमीवरून सुरू झालेला वाद हे दुर्दैव आहे सर. बाबरी मस्जिद प्रकरण, त्याच्या विरोधात सुरू झालेला न्यायालयीन लढा, राम जन्मभूमी आंदोलन, त्याच्या मागचं राजकारण, त्यानंतर बाबरी मस्जिद पाडण्यात आली. देशात अनेक ठिकाणी दंगे झाले, बॉम्बस्फोट झाले, त्यात अनेक लोक मृत्युमुखी पडले आणि हे सगळं मन विचलित करणार होतं सर, अस्वस्थ करणार होतं. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर राम मंदिर निर्माण झालं खरं, पण पुढे काय सर? श्रीराम मंदिराला आपण राष्ट्र मंदिर म्हणतो, पण आपण फक्त तसं मानतो म्हणून तसं होत नाही सर. या देशातील एकशे चाळीस कोटी जनतेने हे सत्य स्वीकारायला नको का?
सर, या राष्ट्र मंदिरात इतर धर्मियांना स्थान असणार आहे? हे shri ram मंदिर रामराज्याची सुरुवात असू शकते का?
आजपासून आमच्या सोशल मीडिया पेजवरून ही गाणी आपण ऐकाल. इन्स्टा, फेसबुक सगळं तुम्ही लाईक करा त्याच्यावर.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
खरं म्हणजे मला बोलता येत नाही, सवय आहे की डायलॉग्स दिल्यानंतर बोलणं, पण आता बोलावंसं वाटतंय. समीर हा म्हणजे मी हे आपण काय म्हणूया की त्याची ट्रायल पाहिली या सिनेमाची, मिशन अयोध्येची, आणि त्यांनी इतकी मेहनत घेतली आहे. माय गॉड, म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की त्या पोरांनी ज्या पद्धतीने हा सिनेमा केला आहे त्याच्यामागे हे आहेतच निर्माते, पण सगळे कलाकार, समीर, एक टोटल टीम ह्यांनी खूप मेहनत घेऊन अप्रतिम केलेला आहे हा सिनेमा. म्हणजे तो पाहताना असं वाटतं की बापरे, हे हा समीर हे करू शकेल, खरंच ग्रेट आहे. आणि हे सगळं श्रीरामामुळे झालेलं आहे, स्वामी समर्थांमुळे झालेलं आहे असं माझं मत आहे. आणि मी फक्त एवढंच सांगेन की आत्ता ताई म्हणाले तसं की हा सिनेमा संपूर्ण जगभर जाऊ दे.
कृष्णा शिंदे, सौ योगिता शिंदे यांनी मला एक गोष्ट सांगितली की राम मंदिराला एक वर्ष पूर्ण होते, तर सर आपल्याला चित्रपट बनवायचा आहे. तर त्यावेळेला असं काही डोक्यात नव्हतं मिशन वगैरे. त्यांनी एक गोष्ट सांगितली, कारण गो कथा त्यांचीच आहे. त्यांनी एक गोष्ट ऐकवली मला आणि मी म्हटलं ठीक आहे, करूया आपण चित्रपट. मी खरं सांगतो, मी सिरियस नव्हतो तेवढा. मग चला आपण नाही म्हटलं तर ते कोणातरी कोणाकडे दुसऱ्याकडे जातील आणि कोणतरी दुसरा चित्रपट बनवेल. तर म्हटलं ठीक आहे, आपण आपल्या पद्धतीने प्रामाणिकपणे शंभर टक्के प्रयत्न करू चांगला होण्यासाठी, हा विचार होता. आणि स्क्रिप्टिंगला सुरुवात झाली आणि जेव्हा काम सुरू झालं, आज हीच वेळ आहे, आज एक वर्ष पूर्ण होणार आहे पुढच्या महिन्यात आणि अजून काहीच नाही. पहिलं वर्ष म्हणजे दणक्यात व्हायला पाहिजे होतं, पण अजून काहीच नाही. आणि मला माहीत होतं हेच होणार आहे.
राम ही माझी अस्वस्थता आहे आणि हेच या चित्रपटातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. राम मंदिर झालं, आता पुढे काय, हा प्रश्न या चित्रपटात विचारला गेला आहे. पाचशे वर्षाचा संघर्ष झाला, बरंच काही काही झालं, दंगली झाल्या, आंदोलनं झाली, कोर्ट कचेऱ्या झाल्या आणि शेवटी राम मंदिर तयार झालं. पण आता पुढे काय? मग ही अस्वस्थता, हे प्रश्न मनात भेडसावत होते आणि शिंदे सरांनी मला ती परमिशन दिली, संधी दिली आणि हा चित्रपट लिहायला सुरुवात केली. खरं सांगतो, जे काही या चित्रपटात आहे ते फार मनातून आलेलं आहे. जी अस्वस्थता माझ्या मनात आहे, मला माहीत आहे, हीच अस्वस्थता, हेच प्रश्न आपल्या मनातही आहेत.
नामाचा जन्म अहिल्या शबरी जटायू, राम नामे उद्धरिला, व्यर्थ अहंकाराने फुलला, अंती रावण ही शरला, राम नामे पाषाण जळी तरला, वाल्याचा वाल्मिकी ऋषी ठरला, एक तुझ्या नामाचा छंद लागला, जसा हनुमंताने मंत्र कानी फुंकला. राम राया राम राया, बाळ कौशलेचा राम राया, प्रिय जानकीचा राम राया, बंधू लक्ष्मणाचा राम राया, महारुद्र प्रिय राम राया. महारुद्र प्रिय राम राया. लोभस मूर्ती भान हरपते, पाहता बाल राम रायाची, सूर्य तिलक ऐसा शोभे, अद्भुत शोभा ललाटी. धन्य ayodhya पावन नगरी, राम राघव जन्मियला, निपुण नरेशा राम अवतारी, ब्रह्मांडे ज्या व्यापियला, वारसा लाभला भरतभूमीला, नित्य राजा रामाचा भाव सोहळा, एक तुझ्या नामाचा छंद लागला, जसा हनुमंताने मंत्र कानी फुंकला. राम राया राम राया, बाळ कौशलेचा राम राया प्रिय जानकीचा राम राया, बंधू लक्ष्मणाचा राम राया, महारुद्र प्रिय राम राया. सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. राम राम सीता राम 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 राजा राम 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 जय श्री राम. राम सीता राम राजा राम जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. राम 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 सीता राम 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 राजा राम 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 जय श्री राम. तू पुरुषोत्तम, तू परमेश्वर, तू परमात्मा आत्मा राम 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 राम. तू रघुनंदन, तू सर्वेश्वर, तू वेदात्मा राजा राम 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 राम. रघुकुल दीपक आत्मस्फूर्ती तू रघुपती राघव राजा राम. विघ्न विनाशक संकट रक्षी अयोध्यापती योद्धा राम. तू अवतारी पालनहारी भगवान हारी रघुवीर राम. भगवाधारी रघुवीर राम, भगवाधारी रघुवीर राम. राम सीता राम राजा राम जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.